शेवगाव तालुक्यातील दहिगाव रांजणीच्या सुनील गुंड, त्यांची बायको भाग्यश्री गुंड आणि मुलगा संदेश गुंड यांनी शेकडो लोकांना इसेन्शियल सोल्युशन शेअर ट्रेडिंगच्या नावाखाली कोट्यवधी रुपयांचा गंडा घातल्याचा प्रकार घडलेला असून या भामट्यांच्या आमिषाला भुललेले फिर्यादी संभाजी भीमराज गाडेकर यांनी शेवगाव पोलीस स्टेशनला इसेन्शियल सोल्युशन या बोगस शेअर मार्केटिंग ट्रेडिंगच्या विरोधात तक्रार दाखल केली होती. या भामट्यांनी महिन्याला बारा टक्के दराने परतावा देईन अशा प्रकारचे आमिष दिले होते. त्याप्रमाणे त्यांनी एकूण नऊ लाख रुपये रोख आणि ऑनलाईनद्वारे त्यांना दिले. मुदतीपूर्तीची सहा महिन्यांची मुदत पूर्ण झाल्यानंतर परतावा घेण्यासाठी या भामट्यांच्या कार्यालयात गेले असता ते ऑफिस बंद होते. तेव्हा या भामट्याच्या घरी जाऊन प्रत्यक्ष संपर्क साधला असता सध्या परत देण्यास पैसे नाहीत, आले की मी तुम्हाला देईन अशा प्रकारे उत्तरे देऊन टाळाटाळ सुरू केले. नंतर सविस्तर चौकशी केल्यानंतर त्यांच्या लक्षात आले की अनेक लोकांच्याकडून या त्रिकूट भामट्यांनी पैसे घेतल्याचे निदर्शनास आले. या भामट्यांनी गुंतवणूकदारांना पैसे मागायला गेल्यानंतर माझ्या विरोधात कोण तक्रार करेल त्याला जिवंत सोडणार नाही अशा प्रकारच्या धमक्या दिल्याचे कळते. गुंतवणूकदारांचा ससेमिरा टाळण्यासाठी त्यांनी कोर्टातून जामीन मिळवला. दहिगाव रांजणीच्या सुनील गुंड, त्याची बायको भाग्यश्री गुंड आणि मुलगा संदेश गुंड यांनी लोकांना खोटी आश्वासने देऊन करोडो रुपये लाटण्याचा प्रकार घडत असल्याबाबतची तक्रार शेवगाव पोलीस स्टेशनला आल्यानंतर या फरार महिला आरोपी भाग्यश्री गुंड हिला पोलिसांनी शिताफीने ताब्यात घेऊन शेकडो लोकांची फसवणूक करणाऱ्या रांजणीच्या फरार बंटी आणि बबलीचा जणू काही मणकाच मोडला. Artha Rajya News Marathi अविनाश देशमुख, ज्येष्ठ पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते. Artha Rajya न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.